मी धैर्यशील पवार वक्तृत्व स्पर्धेचा विषय मांडतोय विकसित महाराष्ट्र. माझं कर्तव्य, माझं योगदान विकसित महाराष्ट्रासाठी. विकसित महाराष्ट्र हे फक्त स्वप्न नाही, तर ती तुमचं आमचं कर्तव्य आहे. विकसित महाराष्ट्र हे तंत्रज्ञान जनसामान्य माणसांपर्यंत, तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी ड्रोनद्वारे आपली पिकं तपासतील. तसेच तरुण मुलं हे ऑनलाईन शिक्षण घेतील आणि स्त्रिया किंवा महिला ह्या डिजिटल व्यवहार करतील. डिजिटल शिक्षण ही एक प्रकारची क्रांती आहे आणि गावाकडच्या प्रत्येक मुलाकडं स्मार्टफोन हवाच आणि तो महाराष्ट्राशी, समाजाशी थेट जोडलेला असावा. स्टार्टअपबद्दल जर सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या मातीमध्ये, गावाकडच्या मातीमधली एक कल्पना जगाच्या बाजारात, म्हणजे रोजगाराचा पण पैसा गावातच, रोजगार.